Turn your rejections into resolution. See, जीवनामध्ये तुम्ही रिजेक्शन फेस करत आहात का? नाकारले गेलेले आहात का? कधीही नकारार्थी होऊ नका. त्या रिजेक्शनलाच आपली सगळ्यात मोठी ताकद बनवा. त्याच्यामधूनच इन्स्पिरेशन घ्या आणि कोणतरी जीवनामध्ये मोठे व्हा. नो, जमशेदजी टाटा हे एकदा मुंबईच्या वॉटसन हॉटेलमध्ये गेलेले. हे वॉटसन हॉटेल जे होतं ते ब्रिटिशांनी युरोपियन लोकांसाठी बनवलेलं होतं. त्या वॉटसन हॉटेलमध्ये जमशेदजी टाटा यांचा अगदी वाईट अपमान करण्यात आला. त्यांना हॉटेलच्या बाहेर काढण्यात आलं आणि एवढंच नाही, हॉटेलच्या बाहेर बोर्ड लावण्यात आलेला होता, "Dogs and Indians are not allowed." त्यांनी तेव्हाच निर्णय घेतला की मी ह्याच्याही पेक्षा सुंदर आणि बेस्ट हॉटेल बनवणार. आणि मग 1903 मध्ये जमशेदजी टाटा यांनी मुंबईला the Taj hotel बांधलं, जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जे the Taj hotel ही मुंबईची आन बान आणि शान आहे. तो खराखुरा मुंबईचा ताज आहे. आणि आज त्या ताज हॉटेलमध्ये जगभरामधून सगळे लोक येतात. म्हणून आपल्या रिजेक्शनला आपली सगळ्यात मोठी ताकद बनवा. की 1903 मध्ये राईट ब्रदर्स यांनी प्लेनचा शोध लावला. Yes no? तर जस्ट एक वर्ष अगोदर 1902 मध्ये न्यूयॉर्क टाइम्स मध्ये फार मोठा आर्टिकल आलेला होता. You know what was that article? These crazy people with their crazy machines seriously think that they can fly up in the air. They are fools. Only birds can fly. आणि जस्ट एक वर्षानंतर त्यांनी प्लेनचा शोध लावला. त्यांनी आपली फर्स्ट फ्लाईट घेतली. रिजेक्शन मधून त्यांनी आपली शक्ती घेतली. म्हणून आज आपण बघतो, खूपशे युवक एकदा मुलीने नाही म्हटलं, रिजेक्ट केलं की जणू काही त्यांचं आयुष्य संपून जाते. म्हणून काही जण तर आत्महत्येचा देखील विचार करतात. आज स्टडी आपल्याला सांगते की 63% आत्महत्या ह्या ब्रेकअप्समुळे होतात, काहीतरी प्रेम प्रकरणामुळे होतात किंवा रिजेक्शनमुळे होतात. आज आत्महत्येमध्ये भारत टॉप 10 देशामध्ये आहे. म्हणून रिजेक्शनने नकारार्थी होऊ नका. त्या रिजेक्शनलाच आपली ताकद बनवा.